कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल KK news Konkan.
गुरूंच्या कृपेने साधलेले सर्व यश स्वतःचे न मानता संपूर्ण आयुष्य समाजाच्या सेवेसाठी अर्पण करणारे उदात्त व्यक्तिमत्व म्हणजेच भक्तश्रेष्ठ कमलाकरपंत वालावलकर हे होते, असे गौरवोद्गार वाराणसी येथील बनारस हिंदू विद्यापीठाच्या अधिष्ठाता डॉक्टर बिंदा दत्तात्रय परांजपे यांनी काढले. त्या आज डेरवण येथे भक्तश्रेष्ठ कमलाकरपंत लक्ष्मणराव वालावलकर यांच्या 95व्या जयंतीनिमित्त पार पडलेल्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी त्या बोलताना म्हणाल्या की सद्गुरू दिगंबरदास महाराजांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी भक्तीला केवळ ध्यानपुरती न ठेवता ती शिक्षण, आरोग्य, ग्रामविकास आणि सांस्कृतिक रक्षणाच्या कार्यातून कृतीत उतरवली. त्यांच्या औदार्यातून इंग्रजी माध्यमाची शाळा, गुणवत्तापूर्वक व मूल्याधिष्ठित शिक्षणाची परंपरा तसेच कोकणातील रुग्णांसाठी जीवनदान ठरलेले रुग्णालय उभारले गेले. गरीब श्रीमंत भेद न करता हजारो रुग्णांना उत्तम वैद्यकीय सेवा मिळू लागल्या. कीर्तीची अपेक्षा न ठेवता केवळ देत राहणारे, कर्मयोग्यावर श्रद्धा ठेवणारे आणि सेवेतच भक्ती मांडणारे हे विनम्र व्यक्तिमत्व आजही प्रेरणादायी आहे. त्यांच्या जयंतीचा खरा अर्थ म्हणजे त्यांच्या आदर्शातून शिकून समाजासाठी काहीतरी योगदान देण्याचा संकल्प करणे हा होय. यावेळी डॉक्टर बिंदा परांजपे यांचा रुग्णालयाच्या संचालिका डॉक्टर सौ सुवर्ण पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला व्यासपीठावर संचालिका सौ शरयू यशवंतराव, क्रीडा संचालक श्रीकांत पराडकर, प्राचार्य सौ तेजल सुर्वे, प्राचार्य श्री चंद्रशेखर एल आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात रुग्णालयाच्या आवारात असलेल्या लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून करण्यात आली.
त्यामुळे त्याचं व्यवस्थापन आणि नेतृत्व. कारण काय होतं की खूप छोट्या छोट्या शैक्षणिक संस्थांना मनुष्यबळही तसं कमीच असतं आणि त्याच्यामध्ये उत्तम कौशल्य संपन्न असे अशा व्यक्तींची पण कमी असते. तर ती जिथे आहे तिथून ते मार्गदर्शन त्यांना मिळावं अशी अपेक्षा आहे. तर मग कोणी एखादी संस्था ती एक नेतृत्वाच्या भूमिकेमध्ये येते आणि मग बाकी छोट्या त्याच्याशी संलग्न असलेल्या बाकी संस्था त्यांना त्याचा लाभ मिळतो. हे राष्ट्रीय शिक्षा नीतीमध्ये अभिप्रेत आहे. जे ही संस्था आपल्या प्रेरणेने करतेच आहे त्याचा आणखीन काय विकास करता येईल हा आपण विचार करू शकतो.
आणखीन एक जे मला सुवर्णा मॅडम काल प्रेझेंटेशन देत होत्या तेव्हा प्रकर्षाने पुन्हा पुन्हा जाणवत होतं, व्यावसायिकीकरण शिक्षणाचं. ही एक आपल्या समोरची सगळ्यात मोठी आता शैक्षिक जगतामधली समस्या झालेली आहे. आणि अळंब्यांसारखी शिक्षा केंद्र जिथे तिथे उगवत चालली आहे. एक खोली असते कुठेतरी, एक कोणाच्या तरी घरातलं एक कोना असतो, तो ऑफिस असतं, आणि अशा कॉलेजेसची आणि युनिव्हर्सिटीजची सुद्धा भरमार होत चाललेली आहे. तर व्यवसायीकरणामध्ये काय असतं आणि त्याच्यासाठी आधुनिक टेक्नॉलॉजीचा उपयोग करून घेतला जातो की ऑनलाईन क्लासेस, मग एका रूममध्ये एका कॉम्प्युटरच्या समोर बसा आणि क्लास, आणि मग कुठेतरी कुठच्या तरी कोचिंग क्लासमध्ये 10 कॉम्प्युटर लावलेले असतात, तिथे परीक्षा. हे इतकं मोठ्या प्रमाणावर चाललंय की त्याच्यामुळे शिक्षणाचा काही दर्जा, शिक्षणाच्या काही उद्दिष्टांची पूर्ती हे फारच मागे पडले. आणि हे आपल्या राष्ट्रीय स्तरावर चिंतनाचा एक विषय झाला की शिक्षणाचं हे जे बाजारीकरण, व्यावसायीकरण जे होत चाललेलं आहे ते कुठेतरी थांबवायला हवं. थांबवायला एक करता येतं की खूप कडक निर्बंध आणणं, तशा प्रकारचे कायदे आणणं, त्या कायद्यांचं काही प्रमाणात क्रियान्वयन करण्यासाठी सक्ती ठेवणं. पण शिक्षाशास्त्रींच्या असं लक्षात आलं की हे एवढंच ह्यानी ते नाही त्याचा अटकाव होणार, त्याच्यासाठी उत्तम सशक्त पर्याय समोर ठेवले पाहिजेत. आणि म्हणून ती जी ही क्लस्टरची वगैरे व्यवस्था जी आहे ती, आणि कुशल नेतृत्वाला जे महत्त्व दिलंय की एक कोणीतरी असेल, म्हणजे त्याला त्यांनी असं म्हटलं की एक सेंटर अँड सॅटेलाइट, तर ती व्यवस्था तयार करण्याला महत्त्व दिलंय. आणि मला असं वाटतं की या संस्थेमध्ये हे कार्य तशा पद्धतीने चाललेलंच आहे. जर राष्ट्रीय शिक्षा नीतीचा अवलंब इथे करायचा असेल तर त्याला कशा कशाची आणखीन जोड द्यावी लागेल याच्यावर विचार करता येईल.
एक त्याचा उद्देश असा आहे की भारतीय भाषा, कला, संस्कृती ह्यांचा विकास व्हावा आणि म्हणून काही विशेष कार्यक्रम राबवले जावे. मला असं वाटतं की आपल्या या संस्थेमध्ये हे करायला पुष्कळ वाव आहे आणि अशा एका भौगोलिक प्रदेशामध्ये आपली ही संस्था आहे. माझी वेळ झाली आहे का भाषणाची? 5 मिनिटं अजून. तर अशा भागामध्ये आहे की जिथे संस्कृतीचे आणि खास करून लोकसंस्कृतीचे खूप आपल्याला नमुने अजूनही बघायला मिळत असतील, तर त्यांचं व्यवस्थित रेकॉर्डिंग करून ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण काळाच्या रेटामध्ये ते बरंचसं आता मागे पडत जाणार आहे. तर ह्या संस्थेच्या राष्ट्रीय शिक्षण नीतीच्या अंतर्गत करण्यासारखी ही जी गोष्ट आहे त्याचं आवश्यक बळ आपल्याकडे आहे, क्रियान्वयन कसं करायचं ते बघायला लागेल. आणि भाषाविषयक जी रिसर्चची जी बाजू आहे ती समृद्ध करावी लागेल ह्याच्यासाठी, आणि त्याच्यासाठी ही भौगोलिक भूमी फार योग्य आहे असं मला लक्षात आलं. आणि प्रौद्योगिकीचा सुयोग्य वापर, काल बऱ्याच वेळेला बोलण्यात आलं की आम्ही AIने हे करतो, आम्ही AIचं हे ट्रेनिंग देतो किंवा आम्ही या मुलांना, हे आवश्यक नक्कीच आहे, हवंच, कारण नाही केलं तर आपण फार मागे पडू. पण त्याच्याचबरोबर ते योग्य प्रकारे मुलांपर्यंत पोचतंय की नाही, नवीन पिढीपर्यंत पोचतंय की नाही, ह्याच्यावर काय अधिक विचार करायला हवा आहे. आणि मग ती संस्थागत आपला जो ढाचा आहे त्याच्यात त्याला कसं स्थान द्यायचं आहे ह्याच्यावर अजून सखोल चिंतन करता येईल. आपल्या ज्या उद्घोषिका आहेत त्यांनी अशा व्यक्तींच्या महात्म्याचं एक सुभाषित सांगितलं, मलाही एक आठवत होतं आणि खूप असं वाटत होतं की तसं हे एक व्यक्तिमत्व होतं की छाया मन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलानी इति परार्थाय वृक्षा सत्पुरुषाय. तेव्हा अशा या सत्पुरुषाच्या प्रेरणांना आपण अधिक समजून घेऊया, त्या वृक्षाच्या छायेमध्ये अधिक आपलं चिंतन वाढू दे, ह्या शुभेच्छांसह मी आपला निरोप घेते.